नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती घेऊन आलेलो आहोत. या दोन्ही जाहिराती अल्पसंख्याक संस्था यांच्या आहेत. यामधील पदे माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक, ग्रंथपाल व इतर पदे आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्थेची. सिंधी शिक्षण संस्था, मुरी रोड, गोंदियाद्वारा संचालित बी एन आदर्श सिंधी विद्या मंदिर हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय, हिंदी माध्यम, गोंदिया, अल्पसंख्याक हिंदी भाषिक, सरकार मान्य, शंभर टक्के अनुदानित. संदर्भ एक, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळा अन्वये. दोन, अल्पसंख्याक विभाग, अल्पसंख्याक मान्यता पत्र दिनांक तेवीस चार दोन हजार एकोणावीस. तसेच तीन, माननीय शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद गोंदिया यांच्याकडून प्राप्त अंतिम संच मान्यता चोवीस पंचवीसनुसार ही पदे भरण्यात येणार आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवी करिता. याकरिता एक पद रिक्त आहे. माध्यम आहे हिंदी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता बी एस सी गणित, डी एड किंवा बी एड, तसेच टी ई टी दोन किंवा सी टी ई टी दोन उत्तीर्ण आवश्यक. विषय आहे गणित. पदाचा प्रकार आहे शंभर टक्के अनुदानित. या पदासाठी वेतन श्रेणी ही सोळा हजार इतकी असणार आहे. आरक्षण संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण धोरण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. या पदासाठी वयोमर्यादा शासन नियमानुसार असणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, इयत्ता सहावी ते आठवी करिता. यासाठी एक पद रिक्त आहे. माध्यम आहे हिंदी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता बी ए, डी एड किंवा बी एड तसेच टी ई टी दोन किंवा सी टी ई टी दोन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. विषय आहे हिंदी. पदाचा प्रकार आहे शंभर टक्के अनुदानित. या पदासाठी मानधन सोळा हजार रुपये इतके असणार आहे. आरक्षण संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण धोरण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. या पदाला वयोमर्यादा शासन नियमानुसार असणार आहे.
टीप दिलेली आहे. एक, वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद गोंदिया यांच्या मान्यतेची अट राहील. दोन, इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेच्या छायांकित कागदपत्रांसह आवेदन मुख्याध्यापक बी एन आदर्श सिंधी विद्या मंदिर हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय हिंदी माध्यम गोंदिया, तालुका गोंदिया, जिल्हा गोंदिया येथे करावे. तीन, इच्छुक व पात्र उमेदवारांनी आवेदन दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यालयीन वेळेत जमा करावे. चार, लिखित परीक्षा व मौखिक मुलाखत दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रविवार सकाळी अकरा वाजता. पाच, इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रांसह बी एन आदर्श सिंधी विद्या मंदिर हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय हिंदी माध्यम गोंदिया, तालुका गोंदिया, जिल्हा गोंदिया येथे प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष आणि सचिव शाळा समिती बी एन आदर्श सिंधी विद्या मंदिर हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय गोंदिया यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही दोन्ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. आदर्श शिक्षण संस्था वाईद्वारा संचालित स्वर्गीय छबुताई डहाके महिला अध्यापक महाविद्यालय अनसिंग, तालुका जिल्हा वाशिम, संलग्नित एस एन डी टी महिला विद्यापीठ मुंबई या ठिकाणी रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे प्राचार्य. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए किंवा एम कॉम किंवा M S C M Ed, पंचावन्न टक्के पी एच डी, शिक्षण शाखा, अनुभव आठ वर्ष माध्यमिक शाळेत.
या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे अधिव्याख्याता. याकरिता चार पदे रिक्त आहेत. ही चारही पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए सामाजिक शाखा पंचावन्न टक्के, एम एड सेट किंवा नेट. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे अधिव्याख्याता. याकरिता आठ पदे रिक्त आहेत. ही आठही पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M A science, math, social science, language Hindi आणि मराठी, एम एस सी पंचावन्न टक्के, एम एड, सेट किंवा नेट. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे अधिव्याख्याता शारीरिक एक शिक्षण संचालक. याकरिता एक पद रिक्त आहे. हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम पी एड पंचावन्न टक्के, योग शिक्षण पदविका. या ठिकाणी रिक्त असलेले पाचवे पद, पदाचे नाव आहे अधिव्याख्याता फाईन आर्ट. याकरिता एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम एफ ए पंचावन्न टक्के. या ठिकाणी रिक्त असलेले सहावे पद, पदाचे नाव आहे अधिव्याख्याता संगीत. याकरिता एक पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए संगीत पंचावन्न टक्के. या ठिकाणी रिक्त असलेले सातवे पद, पदाचे नाव आहे ग्रंथपाल. याकरिता एक पद रिक्त आहे. हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम लिब सेट किंवा नेट पंचावन्न टक्के. इच्छुक उमेदवारांनी आपले मूळ कागदपत्रे व Aadhaar card, photocopy, PAN card घेऊन दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सोमवारला स्वर्गीय छबुताई डहाके महिला अध्यापक महाविद्यालय, उमरा रोड, अनसिंग, तालुका जिल्हा वाशिम येथे ठीक सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावे. महिला उमेदवारांना प्राधान्य राहील. वेतन देयक शासकीय नियमानुसार असणार आहे. ही जाहिरात अध्यक्ष आदर्श शिक्षण संस्था वाई यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बरेच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत.
त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.